हं, ओके.
म्हणजे डोळे मोठे मोठे आहेत माझे, थोडे कमी होते.
त्यांना त्यांना पण मग आता चालू करते.
काय? हा, दोघीच बस झाली, तीन नका.
हं.
आहे की बाई तुमची?
नाही, बस
हे असंच लावत आपण.
कमी करायचं.
दीदी.
आहे की
दोन दोन आई येते.
मग तसं मग मध्ये करते परत पाच जण काय.
लाव आपण असं काढा.
पाच जण
लावलं.
या.
हं.
बघ आता आत्या आवश्यक करता, आत्याच पडतेत ना?
नाही.
मावशी, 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 मावशी पण आले तर वेळात वेळ काढून, त्याबद्दल त्यांचे पण या ठिकाणी खूप खूप अभिनंदन घोडके परिवारातर्फे.
मधू कर मग.
तर आता पाच फुलं आहेत.
हम्म.
हळू टाक, तुम्हीच टाका.
हम्म.
फोटो काढा की तुम्ही दोघं कशाला थांबले खाली कॅमेरे धरून?
हां, फोटो काढा. इकडे माझी व्हिडिओ शूटिंग आहे, तुम्ही फोटो काढा. हां.
फोटो बरोबर नाही.
ओके.
ओके.
ते व्हिडिओ बनवले.
ठेवा आता ते. हम्म.
हे केल्या नाही चालत.
हम्म. ठेवा ते आता ही लाव मेणबत्ती.
असं दररोजच का हो?
हा, हा. ह्या लाव.
आणि ते मेणबत्ती लावायची नाही का?
हम्म.
हं.
लावा.
असं धरून व्हिडिओ काढा फक्त. मम्मी तुझ्याकडे ते
मला हे कसं लावायचं? प्राची लाव.
मी कसं लावू म्हणजे?
केक वर टोच ग आणि तू केक काप.
हा, केक.
नाही, तिला असे
लावू का?
म्हणजे दोन्ही पण होईल छान.
लाव.
हातात चाकू धर.
तोंडावर येतो पण डायरेक्ट.
केक कापताना काप. Happy birthday.
Happy birthday.
बघा या ठिकाणी प्राचीताईचा या ठिकाणी असा एक शानदार
छोटूसा उभं.
वाढदिवस झालेला आहे. छोट छोट छोटं कासना पण छान असा झालेला आहे. हां, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
हम्म.
काढायचं ते.
इकडे बघा.
खाऊ घाला की थोडं. हम्म.
इकडे बघ मम्मी, मम्मी, एक मिनिट पप्पा थोडं.
भूक लागली.
तुम्ही चारवा की, तुम्ही चारवा थोडं. ॲक्शन घ्या म्हणजे बाकी काय नाही.
इकडे बघा, इकडे बघा ना, आता झालं.
हां.
केक सोबत लाड नको ना.
बाबा हा हम्म, बा मामा या या मामा.
घ्या.
बाबांना मी चालवतो.
हो बरा हा.
हो हो- हो आता थांबा की.
आजीला खाऊ घाल, तूच खाऊ घाल.
हा, बाबा तू खाऊ घाल.
हा. हां, आता घर मालक बघा, ताई पण आलेत, वेळात वेळ काढून केक खाऊ घालतात. मावशी पण केक चारवतात बघा. हां, इकडे इकडे तोंड करा, इकडे इकडे. हां हां, आता आता घ्या आता.
तुमचे फोटो घेतले.
हां, आता हां.
त्याला धरून उगाच चारवायचं.
थोडं असं करा की थोडं. हां, थोडं जरा.
तिकडे चालते
हां. हां, आता तुम्हीच चारवा बरोबर आता.
मला चारव.
हां.